असं आहे की 75वा वाढदिवस हा साहजिकच कुणी व्यक्ती असो, तिच्या तिच्या कुटुंबात, त्यांच्या सहकाऱ्यांचा तो दिवस महत्त्वाचा असतो. आणि त्या दृष्टीनं प्रधानमंत्री 75 वर्षामध्ये पदार्पण करतात, त्याच्याबद्दलचं अभिनंदन, समाधान हा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक निश्चित करणार. हे करण्याच्या थोडंसं मी त्यांना पत्र लिहिलं, ट्वीट केलं, त्यांचं अभिनंदन केलं. राजकारणामध्ये असे काही मतभेद ठेवायचे नसतात. आम्ही सगळेजण, आम्ही म्हणजे महाराष्ट्रातले यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात वाढलेले लोक आणि त्यामुळं साहजिकच अशा प्रसंगी कुठलेही राजकारण न आणता एक सभ्य आणि सुसंस्कृतपणा याचं दर्शन दाखवलं पाहिजे. त्या दृष्टीनं अनेकांनी देशातल्या किंवा देशाबाहेरच्या नेतृत्वाने प्रधानमंत्र्यांचं अभिनंदन केलं, हे ते रास्त आहे. पण अवतार पुरुष आणखी काय काय या गोष्टी मला काही फारशा समजत नाही आणि मी अशाच्या मागे नसतो, त्यामुळे मी काही त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. माझा 75वा वाढदिवस ज्या होता त्या 75व्या वाढदिवसाला मोदी स्वतः आले होते, त्यांनी भाषणही केलं होतं, आणखी अनेक लोक होते, पण तिथं त्यांनी राजकारण आणलं नाही आणि आम्ही आणू इच्छित नाही. आमच्या शुभेच्छा आहेत, देशासाठी त्यांना काय करायचं असेल ते योग्य करावं एवढीच आपली.
पण 75 वर्षानंतर संविधानिक पदावरून थांबावं अशा पद्धतीचा एक सूर RSS मधून उमटताना दिसतोय.
आता मी थांबलो नाही तर मला बोलायचा नैतिक अधिकार नाही.
पंतप्रधान
माझा 85 झाले, 10 वर्ष.
पंतप्रधान मोदींचा वाढदिवस साजरा झाला, पण कालचे पेपर जर आपण पाहिले तर शिंदेंचे सगळे जाहिरात पहिल्या पानावर वृत्तपत्रात दिसले. भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न शिंदेंचा आहे असं म्हणता येईल आपल्याला?
माहीत नाही, पण वर्तमानपत्राच्या काही समस्या असतात, त्यामुळे सबंध पान जाहिरात मिळाली तर त्याच्याबद्दलचा आनंद असतो. जे स्वतः फेरफार चालवतात हे कधी पाहिलं नव्हतं, पण शिंदे साहेबांनी त्यांच्याबद्दलची आत्मीयता दाखवली.
भाजपमध्ये मोदी युग सुरू होण्यापूर्वी, भारतीय जनता पक्षामध्ये मोदींचं युग सुरू होण्यापूर्वी त्यावेळचे जे सगळे ज्येष्ठ होते लालकृष्ण अडवाणी, मुरली मनोहर जोशी, त्यांना 75 वर्ष झालं तर थांबाय सांगितलं, तर मोदींनी आता थांबायला पाहिजे काय ते?
असं तुम्ही म्हणता ते कोणी वाचलं होतं, त्याच्यावर आता काही लोकांनी खुलासा केला आणि तो खुलासा असा आहे की आम्ही असं बोललोच नव्हतो, आम्ही याची चर्चाच केली. ठीक आहे, कशाला आपण त्याच्याबद्दल ते नाही म्हणतात. आपण वाचलं होतं, तुम्ही छापलं होतं, ते आम्ही वाचलं, ते म्हणतात नाही, ठीक आहे, आनंद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.